दिदानी असंच घातले. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या. आलेलं आहे आमचं मस्त असं लक्ष्मी पूजन. पूजन झालं, त्यानंतर ना फटाके उडून झालेले आहेत.
उडून झाले.
आम्ही काय फक्त सुरसुर बाजा आणले होते ते.
इथं फटाके नाही मिळत आपल्यासारखे ना.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आपणा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता वाजलेले आहेत 6:45 आणि सगळीकडे आमचे दिवे वगैरे लावून झालेले आहेत. बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे बाहेर पणत्या लावता येत नाही आहेत, म्हणून मी येथेच आपल्या फ्रंट डोअरमध्ये कॅन्डल लावल्यात. संध्याकाळी मग सगळीकडे पणत्या लावेल, सगळीकडे मस्त डेकोरेशन करेल दिव्याने. आत्ता मस्त छोलेची भाजी केली आहे, पोळ्या बनवलेल्या आहेत आणि आम्ही दोघेही आता रेडी झालो आहेत ऑफिससाठी. तर मी ऑफिसला जाणार आज आणि यांचं वर्क फ्रॉम होम आहे. मुलींना सुट्टी आहे, त्यामुळे त्या घरात दंगा करतील, बाबाच्या अवतीभोवती त्यांना त्रास द्यायचं काम करेल शिमे जास्त करून. तर चला पटापट आवरून घेते, कॉफी पिते. टिफिन माझा पॅक केलेला आहे येथे. टिफिनला मी आज बटाट्याची भाजी आणि चपाती घेऊन जाणार आहे आणि मग संध्याकाळी आल्यानंतर ना मस्त लक्ष्मीपूजन करणार आहोत आणि छान दिवाळीचा आनंद घेणार आहोत. तर चला पटापट आवरून घेऊयात.
A little longer than a few minutes later.
तर आमच्या दोघांचे ऑफिस संपलेलं आहे. मी ऑफिसवरून आले, यांनी पण लॉग आउट केलेला आहे आणि दोघं मिळून आता आम्ही लक्ष्मीपूजनाच्या तयारीला लागलेलो आहोत. तर येथे यांची चालू आहे तयारी. यांना दिलेलं आहे काम, वाती वळून लावायच्या आहेत पणत्यांमध्ये. तोपर्यंत मी होते मस्त रेडी, साडी नेसून येते आणि आल्यानंतर ना तुम्हाला भेटते. आल्याबरोबर इथं दारामध्ये एक छोटीशी रांगोळी काढली आहे, कारण की दिवसा पाऊस होता, दिवसभर पाऊस होता. आल्यावरती आता छोटी रांगोळी काढली, पूजा मांडायची आहे, परंतु म्हटलं छान रेडी होऊयात आणि त्यानंतर ना लक्ष्मीपूजनाच्या तयारीला लागूयात. शर्वरी झालेली आहे मस्त अशी रेडी एकदम.
I wanted to show you something, but I can't.
अरे बापरे.
कॅन्डल लावून पण करू शकते मी without letting it drop. हे चिकन दिसलं.
आणि हा आहे आमच्या शर्वरीचा लुक आणि येथे आहे श्रीमई. जा श्रीमू दीदीपाशी.
मग एकटी.
मला दीदी खाली गे, एकटी एक फोटो काढ ना.
बरं ठीक आहे, काढते. हां, तुझा एकटीच एक फोटो.
खाली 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 खाली.
दीदी तू टिकली नाही लावली, पडेल ती.
मी खाली लावते नाही.
आणि हा श्रीमईचा लुक आहे छान. जावा आता, मी रेडी होऊन येते.
नाही, मला अजून दोन.
अगो बाई, का?
नाही, अजून एक.
ओके. संपूर्ण गिरी कुटुंबाकडून तुम्हा सगळ्यांना लक्ष्मी पूजेच्या खूप खूप, लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये नांदू देत, छान आरोग्य घेऊन येऊ देत, धन संपत्ती, त्याबरोबर सगळे आपल्या जी हेल्थ असते ती महत्त्वाची आहे. आरोग्य छान असेल तर आपल्याकडे धनाचा वर्षाव होतो.
Cold is better.
त्यामुळे सगळ्या दृष्टीने सगळ्या
Warm is better. Warm is better.
पद्धतीने लक्ष्मी घरामध्ये नांदू देत.
Cool.
आणि आमच्या घरातल्या दोन लक्ष्मी, त्यांचा चिवचिवाट तुमच्या कानावरती पडत असेल, त्यांचा नुसता चिवचिव आहे.
Not हा, मी डान्स क्लास घातले.
परकर पोलक.
ती
दीदानी असंच घातले सेम. शरू इकडे ये आजीशी बोलायला.
नाही,
ते अभ्यास चालू आहे काहीतरी.
नाही, अभ्यास नाही, ते काहीतरी कन्सेशन बघते.
थांबा दाखवते.
मला करा. नाही, काय हसायचे?
काय नाही हसायचं बाई,
कुठे काय?
तुला कर तुझ्या कपड्याला.
सगळं करायचं तू. मी मम्मा आहे तर. गोडगोड खाऊ नाचू गाऊ आली दिवाळी, हसू किलो मजा पाहू आली दिवाळी. गोडगोड खाऊ नाचू गाऊ आली दिवाळी, हसू किलो मजा पाहू आली दिवाळी.
वार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगे सुंदर उठ शेंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती जय देव जय देव.
पूर्ती जय देव जय देव.
शक्ती अगम्या शिवभक्ता गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्वारी, गायत्री निज बीजा निगमावसारी, पद्मावती निज धर्मचारी, जय देवी जय देवी.
इथे हळूहळू नीट करतात. महालक्ष्मी आमची
<laughs> लगेच अनारशाचा नैवेद्य.
नैवेद्य खाती लगेच.
हे अनारसा.
हा, ह्याला अनारसे म्हणतात ना.
हां.
लक्ष्मी माता,
तुम्ही पण लक्ष्मी माता.
तू माता लक्ष्मी माता, आम्ही थोडी.
तुला हवंय अनारसा? तुला काय खायचं?
शंकरपाळ्या.
<laughs> शंकरपाळ्या.
या तुम्ही माता, तुम्ही पण या, तुम्ही पण लक्ष्मी माता आहेत.
मी मी
या या लवकर इकडे.
नको, तुम्ही आमचे नारायण, आम्ही तुमच्या चरणाशीच बऱ्या. शंकरपाळ्या खायला पळाली सीमा.
Open.
थांब, मला बाबाचे पाय जायचे ना, बाबांच्या पाया पडून येते.
आपण फटाके नाही उडवायचे. खरंच ठेव.
मम्मी. दीदी.
भव कीर्तिवंत भव.
दीदी सारखं बस. हा, ते बघ दीदी सारखं. पुढे ये. थांबा, इकडे बघा.
मी इथे बघते. ओ शिमू, फटाका फोडला.
बाजूला हो,
सरक सरक.
मला पण. अरे बापरे,
बाजूला हो श्रीमा. अरे बापरे, <laughs> फुस झाले ते.
झाड. मला पण.
थांब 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 थांब.
शिमी लांब हो घर आणि
वाय फटाका बॉम्ब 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 लावला.
ते.
आता दिसला तुम्हाला. छोटा आहे.
हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
सरक, बॉम्ब आलाय. सरक सरक सरक.
दिन दिन दिवाळी.
बॉम्ब आला शिमू, बॉम्ब.
दिन दिन दिवाळी गाणं म्हणा. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या.
गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या.
अंग तुझ्या अंगावर पडायला लागलं, विकी मग इथं पडला. फेक तिकडं पुढं फेक, तिथं फेक.
<laughs>
हा.
अजून आहे
मग तुला फोडायचा
फोडायचं काय ते?
एक हे दोन एक दोन एक माझ्यासाठी कॅन्डल.
माझं. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
माझ्यासाठी.
हे घे लावूया. <laughs> झालेलं आहे आमचं मस्त असं लक्ष्मी पूजन. पूजन झालं, त्यानंतर ना फटाके उडून झालेले आहेत.
उडून झाले.
आम्ही काय फक्त सुरसुर बाजा आणले होते ते.
इथं फटाके नाही मिळत आपल्यासारखे ना, मिळाले तर मोठे मिळतात खूप, नाही तर अलाउड पण नाही ऍक्च्युली.
हा नाही, आणि आवाज हो नाही केलेला बरा, मुली पण घाबरतात.
न्यू इयर वरती झालं.
तर आपले हे फक्त आनंदासाठी आपलं फुलझड्या ते आम्ही पेटवतोच आवाजाचे फटाके.
नुसतं बिना आवाजाच्या. <laughs>
ॲम्स्टरडॅममध्ये बँड आहे फटाके.
ॲम्स्टरडॅम काय पूर्ण Netherlands मध्ये बँड आहे, फक्त क्रिसमस आणि न्यू इयरच्या दिवशी अलाउड आहे.
फक्त तर आता आमचं मस्त झालं सगळं, पूजन झालं, छान फोटो काढून झालेले आहेत, फटाके उडून झाले.
लास्ट इयर आपण रामांकल पाशी गेलो होतो फटाके फोडायला न्यू इयरचा वेळ.
हा.
हा, ते आपल्याकडे खूप सारे राहिले होते दिवाळीचे फटाके ना, तर त्यामुळे. तर आता पोटपूजा करतो, 7:30 वाजलेले आहेत. आता जेवण करतो आणि काय करायचं जेवायला, फराळ खायचं आज. <laughs> कारण की आल्यानंतर ना घाई गडबडी सगळी पूजेची तयारी, मग साडी नेसले आणि मुली छान रेडी होऊन त्या त्यांचं त्यांचं स्वतः थांबल्या होत्या, परंतु सगळी पूजेची मांडणी केली.
<laughs>
त्यानंतर मग आम्ही छान पूजा केली. आता बघतो काहीतरी बनवतो झटपट.
आम्ही सगळे शंकरपाळ्या खाऊन टाकणार आहे.
<laughs> खावा.
<laughs>
A lot of money. He had to have had enemies. Braddock owned three luxury car dealerships, but when he found out he was dying, he sold a stake to his enemies at a discount. The man was kind of a saint.
So जेवायला घेतलेलं आहे. जेवणामध्ये पुरी आहे, छोलेची भाजी आहे आणि थोडासा फराळ. आज जास्त काही झालं नाही, दरवर्षी पुरणपोळ्या करते, परंतु यावर्षी झाले नाहीत करायला. सो <laughs> तरी पण फराळ जरी असला तरी आहे ना की आता काय जेवायला काय करायचं, कारण फराळाने पोट भरत नाही. त्यामुळं मग आता छोलेपुरी खातो आम्ही.
हॅलो, लक्ष्मी पूजन झाल्यानंतरनं 2 दिवसानंतरनं मी तुम्हाला भेटते. म्हणजे मध्ये पाडव्याचा दिवस गेला, आज भाऊबीजेचा दिवस गेलेला आहे. आज भाऊबीज होती. संध्याकाळचे आता 9:15 वाजलेले आहेत रात्रीचे. आमचे जेवणं वगैरे आटपून मुली झोपी पण गेलेल्या आहेत. आणि 2 दिवस काय शूट करायला झालं नाही, कारण की धावपळ आणि मध्ये मध्ये खूप सारी कामं घरी आल्यानंतर नाही, त्यामध्ये झालं नाही रेकॉर्ड करायला काहीच. आणि आता मी व्हिडिओ एडिट केला आणि त्यानंतरनं पाहिलं की अरे व्हिडिओचा शेवटच घेतला नाही त्या दिवशी. म्हणजे लक्ष्मीपूजना दिवशी जेवण केल्यानंतरनं पुन्हा सगळं काय आवरण्यामध्ये आणि त्याच्यात व्हिडिओ नंतरनं आम्ही जास्त रेकॉर्ड केला नाही. लक्ष्मीपूजना दिवशी पण ब्लॉग फक्त पूजा आणि संध्याकाळी थोडीफार जी काही केली आम्ही लगभग तेवढंच काही रेकॉर्ड केलं. जास्त मोठा असा ब्लॉग झालेला नाही आहे, परंतु धमाल आली. दिवाळी संपलेली आहे, भाऊबीज संपली की संपते दिवाळी. तर उशिरा का होईना मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती, सगळ्यांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि संपली आहे दिवाळी, आता परत सगळं जे डेकोरेशन वगैरे केलेलं ते काढायचं, परत व्यवस्थित ठेवायचं आणि पुढच्या वर्षीच्या दिवाळीची परत वाट पाहायची. जसं गणपतीची वाट पाहतो, गणपती झाल्यानंतर ना दसरा, दिवाळी हे सगळे सणांची एक मज्जाच असते. छान धमाल केली आम्ही, एन्जॉय केली दिवाळी. आणि आज खूप सारं धोधो पाऊस पडतोय, म्हणजे की दिवाळी आली जवळ की येथे पाऊस पडतो, कारण की शरद ऋतूला सुरुवात होते, सगळीकडे पानगळती व्हायला सुरुवात होते, सगळीकडे पानं पडतात. म्हणजे तुम्ही आज झाडलं सकाळी की संध्याकाळी पुन्हा तितकंच, कारण खूप हवा, त्या हवेमुळे आणि पानं सगळी झाडांची पिकलेली असतात, त्यामुळे सगळीकडे पानांचा सडा पडतो. त्यात जर धोधो पाऊस पडत असेल तर त्या पानांमुळे अजून चिकचिक होऊन जाते, त्यामुळे जास्त बाहेर असं ॲक्टिव्हिटी काय करू शकत नाही. ॲम्स्टलविनमध्ये दिवाळीचा कार्यक्रम असतो छान, तिथे दरवर्षी खूप सारी गर्दी होते. आता आम्ही सुरुवातीला नवीन नवीन आलतो तेव्हा जायचो त्या कार्यक्रमाला, आता नाही जात, कारण की जेव्हापासून मुली झाल्या तेव्हापासून मग अशा जास्त गर्दीच्या ठिकाणी गेलो तरी ते रडणं पडणं सुरू व्हायचं, त्यामुळे मग ते राहिलं की तेव्हापासून राहिलेले आहेत कार्यक्रम, जास्त करून जाणं होत नाही. गणपती फेस्टिवलसाठी तेवढं जात होतो आम्ही. फराळ आमचा चालू आहे अजून, म्हणजे जेव्हापासून फराळ केला आहे मुलींच्या आवडीचे पदार्थ तेव्हापासून खाणं कमी, त्यामुळे सकाळी त्यांच्यासाठी बनवून गेलेले टिफिन म्हणजे जे चपाती वगैरे, चपाती भाजी तशीच पडून राहते. आणि फराळ खातात, शंकरपाळ्या जे आवडतं तेवढंच खातात, शंकरपाळ्या चकल्या हे ते चालू आहे. तर या अशा प्रकारे आम्ही आमचा दिवाळीचा सण खूप छान प्रकारे साजरा केला. I hope तुम्ही पण अशाच प्रकारे तुमच्या घरची दिवाळी साजरी केली असेल. आणि भाऊबीज म्हटलं की सगळीकडे चिवचिवाट, माहेरी जाण्याची सगळ्यांची घाई गडबड, आजी आजोबांची नातवंडांना भेटण्याची लगबग ती, आणि मामाच्या गावाला गेल्यानंतर ना मामाकडून पुरवून घ्यायचे सारे लाड. तर ही अशी आपल्या भारतामध्ये तेथील त्यांच्या सणांची एक गंमत निराळीच असते. आणि आम्ही मिस करतो दरवर्षी रक्षाबंधन, भाऊबीज, आपले सगळेच सणवार मिस करतो. परंतु फक्त मिस न करता त्यातला थोडासा तिकडच्या आठवणींमध्ये गोडवा आम्ही येथे पसरवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि दरवर्षी आपले सगळे सण छान प्रकारे आम्ही साजरे करतो. सगळा फराळ घरच्या घरी तयार करतो आणि त्या फराळावरती छान प्रकारे असा ताव पण मारतो. तर चला, I hope तुम्हाला आवडला असेल आमचा ब्लॉग. आवडला असेल तर प्लीज अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला पण सांगा सबस्क्राईब करायला, त्यांच्याबरोबर शेअर करा. म्हणजे जेव्हा छान छान व्हिडिओज मी टाकेल तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही बेल आयकन पण जर नोटिफिकेशन ऑन केलं नसेल तर ते पण नक्की ऑन करा. अजून आपले ऑस्ट्रिया ट्रिपचे खूप सारे ब्लॉग यायचे बाकी आहेत, ते पण आता जसा वेळ मिळेल तसे तसे मी एडिट करेल आणि टाकेल. तर पाहत राहा हे जीवन सुंदर आहे हे यूट्यूब चॅनल. Bye bye.
हसू खेळू मज्जा पाहू, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.